नमस्कार, श्री Swami Samarth. जेव्हा आपल्या घरामध्ये बाळाची चाहूल लागते तेव्हा येणारे बाळ मुलगा असेल की मुलगी असेल याबद्दलची उत्सुकता अनेकांना लागत असते. काही जण असे असतात की ज्यांना मुलगा किंवा मुलगी दोन्हीही चालते, किंवा काही जण असे असतात की त्यांना फक्त मुलगाच हवा असतो. परंतु आपल्या आजूबाजूला असे सुद्धा काही जण असतात की त्यांना मुलगीच हवी असते. म्हणूनच आज आपण मुलीविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा आपल्या घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंदी, उत्साही आणि चैतन्यमय बनते आणि त्या घरातील सारे दुःख पळून जातात. घरात मुलगी जन्म घेते ते घर आनंदी, उत्साही राहते. ज्या घरात लहान लहान पावलांचा, पैंजणांचा आवाज येतो त्या घरात नेहमी सुख, शांती, वैभव नांदते आणि सारे दुःख पळून जातात. असे म्हटले जाते की मुलगी झाली की लक्ष्मी घरी येते, पहिली बेटी धनाची पेटी. भगवंत सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाहीत. जे नशीबवान असतात, जे मोठ्या मनाचे असतात, अगदी त्यांच्याच घरी भगवंत मुली पाठवतात. ज्यांच्या देण्याची, दान करण्याची नीती असते अशाच घरी मुली जन्म घेतात आणि त्याचमुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य देखील मिळते. एकदा स्वामी विवेकानंद वैष्णवी देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. त्यांच्यासोबत दोन मुली दिसल्या. त्यातील जी लहान मुलगी होती ती खांद्यावर बसलेली होती, तर दुसरी मुलीचा हात धरून ते डोंगर चढत होते. तर विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले की बाबा, तुम्ही कोठे निघाले आहेत? तर त्या शेतकऱ्याने सांगितले, मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. आणि त्यावेळी स्वामी विवेकानंद त्यांना म्हणाले, तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर असे करा की तिला माझ्या खांद्यावर द्या आणि वरती मंदिरात गेले की मी तिला तुमच्याकडे देतो. त्यावेळी शेतकऱ्याने खूप सुंदर असं उत्तर दिले. तो म्हणाला, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार होत नाही, उलट वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा ती वडिलांचा भार हलका करीत असते. ज्या माणसाला मुली ओझं वाटतात तो मनुष्य बाप असूच शकत नाही. एक वेळ मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात पाहू शकतो, परंतु मुलगी आपल्या आईवडिलांना कधीच दुःखात पाहू शकत नाही. आणि आईवडिलांना थोडेही दुःख झाले तर मुलीचे हृदय कासावीस होते. जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत घरात बागडत असते, परंतु एकदा का ती लग्न होऊन सासरी गेली की आपण तिची वेळोवेळी आठवण करत राहतो.
जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांसोबत बसून ती जेवण करेल. वडील कामावरून दमून भागून आल्यावर ती त्यांना पाणी आणून देईल, त्यांची विचारपूस करेल, काही हवे नको ते पाहील आणि वडिलांच्या चेहऱ्यावर जरा जरा चिंता जरी दिसली तरी त्यांना कारण विचारेल. मुलगी म्हणजे वडिलांना आईसारखीच असते. ती त्यांच्या वडिलांची काळजी घेते. वेळप्रसंगी रागवेन तर काही वेळात लाडात येऊन बोलेल. मुलीला लांब दिले असेल आणि तिला माहेरी येणे जमत नसेल तर ती आपल्या आईवडिलांच्या आठवणीने व्याकुळ होईल. अशी कोणती स्त्री नाही जिला आपल्या आईवडिलांची आठवण येत नाही. मुलीला सासरी जाताना वडील दरवाजाआड राहून रडतात आणि म्हणून जोपर्यंत मुलगी घरात आहे तोपर्यंत आनंद साजरा करा. आणि म्हणून म्हणतात, फक्त देण्याची नीती असते, अशा नशीबवान लोकांच्याच घरी मुली जन्माला येतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.